मंडळी, तुम्हाला असं कधी वाटलंय का की घरच्या जेवणात काहीतरी हॉटेलसारखं असावं? मग आज मी घेऊन आली आहे एक अशी रेसिपी जी खाल्ल्यावर तुम्ही म्हणाल, हे खरंच घरी बनवलंय का? हो मंडळी, आपण घरातच बनवणार आहोत हॉटेल स्टाईल चिकन ग्रेव्ही. ही रेसिपी माझ्या आईने मला पहिल्यांदा शिकवली होती, पण मी तिला हॉटेल स्टाईलमध्ये थोडं ट्विस्ट दिलं. मंडळी, मी एका हॉटेलमध्ये गेली होती. तिथे एक शेफ चिकन ग्रेव्ही करत होते. मी पक्कं लक्ष ठेवलं. ते बघून मी ठरवलं की ही रेसिपी आपण घरी पण ट्राय करायची. आज मी तीच सिक्रेट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपीचं सगळं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. या रेसिपीसाठी काही टिप्स आहेत, ज्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे. चिकन बनवण्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घेऊन त्यात हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ, आलं लसूण पेस्ट, दही टाकून चिकनला व्यवस्थित लावून अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवून देऊ. ग्रेव्हीसाठी तेलावर जिरं, उभा चिरलेला कांदा टाकून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. नंतर त्यावर टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरचे देठ आणि चवीनुसार मीठ टाकून परतवून घ्यायचं आणि थोडं गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं. 15 मिनिटांनंतर सगळं शिजलेलं आहे. गॅस बंद करून आपण थंड करून घेऊया. थंड झालेलं ग्रेव्हीचं मिश्रण मिक्सर जारमध्ये काढून ते बारीक वाटून घेऊ. ग्रेव्हीच्या फोडणीसाठी थोडं तूप आणि तेलावर जिरं, दालचिनी, हिरवी वेलची, तमालपत्र आणि त्यावर बारीक वाटलेलं ग्रेव्हीचं मिश्रण टाकून ते परतवून घ्यायचं. ग्रेव्ही परतवल्यावर त्यात रेड चिली पावडर, लाल मसाला, हळद, धणा पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं ग्रेव्हीला शिजू देऊया. ग्रेव्हीला तेल सुटलं म्हणजे ग्रेव्ही नीट शिजलेली आहे. आता त्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकून व्यवस्थित मिक्स करून थोडं गरम पाणी टाकायचं. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू आणि झाकण ठेवून एक उकळी येऊ द्या. चिकनला उकळी आल्यावर त्यात गरम मसाला, कसुरी मेथी आणि थोडी कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करा आणि चिकन पूर्णपणे शिजू द्या. चिकन शिजल्यावर मस्त वडे किंवा भाकरीसोबत चिकन सर्व करा. पण त्याआधी शेवटी मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.